नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बिहार निवडणुकीची चाहूल आणि पहलगावमध्ये हल्ला. जम्मू काश्मीरच्या पहलगाव या ठिकाणी दहशतवाद्यांचा हल्ला आणि त्यानंतर दहशतवाद्यांनी हिंदू आहे का मुस्लिम असं म्हणून गोळ्या घालून ठार मारलं. ह्याचा भारतीय जनता पक्षाकडून होणारा जो प्रचार आणि प्रसार, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, जेव्हा जेव्हा निवडणुका कुठल्या राज्याच्या किंवा देशाच्या येतात तेव्हा तेव्हा असं अतिरेकी हल्ले किंवा काही ना काहीतरी मोठ्या अशा घटना घडतात. दोन हजार एकोणीस साली पुलवामा हमला घडला, त्याच्यामध्ये छत्तीस जवानांचा मृत्यू झाला. त्याचा तपास काय झाला, पुढं काय झालं हे देशवासियांना कोणाला कळालं नाही. फक्त लोकांना वाटलं की बाबा मोदी हे खमक्या नेतृत्व आहे आणि पुलवामा हमला झाल्यावर सर्जिकल स्ट्राईक केल्याच केलं असं दाखवण्यात आलं होतं. परंतु पुढं त्याचं काय झालं, हमला कोणी केला, कसा केला, काय झालं, पुलवामाचं कोण मेन आरोपी हे अद्याप तरी सापडलेला नाही. आता तशीच परिस्थिती बघा, आता बिहारमधल्या विधानसभा निवडणुका आहेत. बिहारच्या विधानसभेचा माहोल गरमागरम होत चाललेला आहे. दिवसेंदिवस बिहारमध्ये राजनीती एकदम माहोल तिथला गरम होत चाललेला आहे. आता त्यातच पहलगाम हल्ला झाला, यामध्ये सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आहे, त्याच्यात महाराष्ट्रातले सहा होते. आणि बघा, हल्ला झालेल्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाच्या I T सेलकडनं असं सांगण्यात येतं की हल्ला करायला जे अतिरेकी आले होते ते त्यांनी विचारलं की हिंदू आहे का मुस्लिम आहे, हिंदू असलं की गोळ्या मारल्या, मारून टाकलं असं सांगण्यात आलं. परंतु त्याच हिंदूंना ज्या मुस्लिमांनी वाचवलं तिथल्या ते दाखवलं जात नाही. तसंच मुसल मुस्लिम समाजाचा देखील एक युवक तिथं मृत्युमुखी पडलेला आहे. त्यानं त्या अतिरेक्याच्या हातची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला होता, तर ते दाखवलं जात नाही. किंवा तिथले जे पर्यटक गेले, तिथं जे पर्यटक गेल्यानंतर त्या पर्यटकांना तिथल्या मुस्लिमांनी जी मदत केली ते अजिबात दाखवलं जात नाही. फक्त हिंदूंना हिंदू आहे का मुस्लिम आहे असं म्हणून टार्गेट करून मारलं हे मात्र दाखवलं जातं. काही हिंदी चॅनल जे आहे, गोदी मीडिया आहे, ही गोदी मीडिया सर्रास हेच दाखवतंय. आणि पुन्हा अजून पाकिस्तानवरती हल्ला, पाकिस्तान बेचिराग होईल, पाकिस्तान घुटने टेकले, अशा पद्धतीच्या खोटारड्या बातम्या देखील काही चॅनल्स वाले दाखवत आहेत. परंतु आता याचा तपास कुठपर्यंत जाईल काय सांगता येत नाही. याच्यामध्ये असं सांगितलं जातंय की जे चार दहशतवादी होते ते दोन पाकिस्तानचे होते आणि दोन जम्मू काश्मीरमधले होते. त्यांची घरं देखील रात्री बुलडोजरनी दोघ दोन्ही अतिरेक्यांची पाडून टाकलेली आहेत. बघा, आता <clears throat> ज्या वेळेस हल्ला झाला त्याच्याच दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी हे बिहारच्या निवडणुकीचं कॅम्पेन करत होते. म्हणजे बघा, देशभर दुखवटा आहे, सव्वीस लोक मेलेत आणि देशाचे प्रधानमंत्री हे बिहारच्या निवडणुकीचं कॅम्पेन करत होते. म्हणजेच याचा अर्थ असा सर्वसामान्यांनी समजायचा का की हा जो हल्ला झाला हा पूर्वनियोजित हल्ला होता. त्यावरती अनेकांनी प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. म्हणजे जम्मू काश्मीरच्या पुलवामामध्ये हल्ला झाला त्यावेळेस देखील प्रश्न उपस्थित झाले. आता हा पहलगामवरती जो हल्ला झाला यात देखील सर्वसामान्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत की इथं जी सुरक्षा असते प्रत्येक वेळेस, म्हणजे दररोज इथं जी काय पोलीस असतील किंवा मिलिटरीवाले असतील, बंदूकधारी, हे कुठं गेले होते या दिवशी? तिथं एकही पोलीसवाला नव्हता किंवा एकही मिलिटरीचा सैनिक नव्हता. जाणीवपूर्वक इथले सैनिक आणि सुरक्षा काढण्यात आली आणि दुसऱ्याच दिवशी हा हल्ला झाला. म्हणजे याचा अर्थ या हल्ल्याचा फायदा बिहारच्या निवडणुकीमध्ये भारतीय